तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपला यश भाऊचा बर्थडे. तर आपलं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आपलं यश भाऊ आवडतो इथं. काय म्हणणं बर्थडे बॉय?
गोली गच्च की
हा या बा, हे गोलीगतचं किंग यश भाऊ आपला. सो या काय आपलं झालेलं आहे आता डेकोरेशन. हे बघा, हे बघा आपलं बर्थडे डेकोरेशन बघा कसं आहे. हे आपला बर्थडे बॉय इथं यश भाऊ. ओ भाऊ, अशी काय बोलाल तुम्ही? थांबायला इथं सारखं करता मी चांगले. हे आपला बर्थडे डेकोरेशन कसं आहे भाऊ, एकच नंबर. हे आपला यश भाऊ इकडं बर्थडे बॉय. तुम्हाला आता थोडंसं शूट काढून दाखवतो कसं केलेलं आहे म्हणून. तर हे होतं आपलं डेकोरेशन. आता आपण नाही का बर्थडे साजरा करणार, तुम्ही बघा. आणि आपण गिफ्ट पण आणलेलं आहे आपल्या भावासाठी, या यश भाऊसाठी आपण आणलेले गिफ्ट. तर आता तिकडे लावलेले यश भाऊ काही गाणे, त्याच्या स्वतःच गाणं लावलेले बड्डेचे. तो बड्डेचे गाणं लावलं मित्रांनो. या बैल पोळा झालाय मित्रांनो. हे बघा आपला बैल. अय सोन्या काय करतोय? अय चिकन्या. आता आहे ना बड्डे. या गाईस, तर आला आपला बड्डेचा केक बघा कसा आहे. आपला यश भाऊ फोन बघतो इथं. हे बघा केक एकच नंबर. आज ना काय बरं का कडक.
सो या गायज, आपलं झालेलं BirthdayCelebration पूर्णपणे. यश भाऊ आपल्याला आहे, यश भाऊ आपला रुसलेला आहे, कारण की त्याला ती आपण गिफ्ट बरोबर घेतलेलं आहे, पण मम्मीने त्याला बॅट नाही घेतली, त्याच्यामुळे तो रुसलेला आहे. भाऊ खूपच रुसलेला आहे. उद्या त्याला बॅट आणणार आहे. आता रुसलेला आहे भाऊ, त्याला बॅट नाही घेतली म्हणून. आणि हे आपलं गिफ्ट आहे, तुम्ही बघितलं असेल ट्रेनिंगचं. कुठे ते हे आपल्याकडे गिफ्ट आणलेलं, तुम्ही बघू शकता गिफ्ट. तर चला मग आता भेटूया दुसऱ्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. So bye guys, see you in next vlog.